राज्य मंत्रिमंडळाची आज बारा वाजता महत्त्वाची बैठक आहे. पाकिस्तानी आणि बांगलादेशी नागरिकांच्या मुद्द्यावर या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. महाराष्ट्रातून किती पाकिस्तानी नागरिकांना परत पाठवलं याचाही या दरम्यान आढावा घेतला जाणार आहे. राज्यातील दुष्काळ आणि पाणी टंचाईचा सुद्धा यावेळी आढावा घेतला जाणार आहे. राज्यातील वाळू धोरण निश्चित होण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आली आहे. पाकिस्तानी बांगलादेशी नागरिकांच्या मुद्द्यावर चर्चा होणार आहे. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत जोडले. सुशांत, अत्यंत महत्त्वाची आजची ही मंत्रिमंडळाची बैठक आहे, बारा वाजता होणार आहे, ज्यामध्ये खरं तर बांगलादेशी आणि पाकिस्तानी या ज्या महत्त्वाचे जो सध्या मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवरती सुद्धा विचारविनिमय होणार आहे. काय सांगशील सविस्तर?
करण, बारा वाजता खरं तर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुरुवात होणार आहे. पहलगावमध्ये जो हल्ला झाला आणि त्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर महाराष्ट्रातील सहा जणांना आपला जीव गमवावा लागला. त्या पार्श्वभूमीवर देखील आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा होणार आहे. कारण केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आदेश दिल्यानंतर सगळ्या मुख्यमंत्र्यांनी त्यांनी आदेश दिले होते की त्यांच्या त्यांच्या राज्यात किती नेमके पाकिस्तानी आहेत आणि त्यांची संख्या घेतली होती आणि त्यांना पुन्हा एकदा पाकिस्तानमध्ये जाण्यासाठी सांगण्यात आलं होतं. आता महाराष्ट्रातून नेमके किती पाकिस्तानी महाराष्ट्र सोडून पाकिस्तानमध्ये गेले याची माहिती जी आहे ती राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिली जाऊ शकते. त्याचसोबत आपण जर बघितलं असेल तर काश्मीरच्या मुद्द्यावरून ज्या पद्धतीने विरोधक आणि सत्ताधारी एकमेकांना आरोप करतायत, विजय वडेट्टीवार यांनी काल एक विधान केलं होतं, त्यांच्या विधानाबाबत निदर्शनं देखील eknathshindeंच्या शिवसेनेकडून करण्यात आली होती. त्यामुळे आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा देखील मुद्दा गाजू शकतो. आपण बघितलं असेल तर राज्यात पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. महाराष्ट्रातील काही भागांमध्ये दुष्काळी परिस्थिती खऱ्या अर्थानं आहे. त्यामुळे ज्या भागात पाणी पुरवठा कमी आहे, पाणी मिळत नाही लोकांना, त्याची माहिती घेतली जाईल आणि आतापर्यंत किती टँकरच्या मार्फत पाणी पुरवठा अशा भागात केला जातोय याची संपूर्ण आकडेवारी आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठेवली जाणार आहे. त्यासोबत येत्या काळात आणखी काही उपाययोजना करता येईल का, कारण आपण जर बघितलं असेल तर हा एप्रिलचा महिना आहे, आता मेचा महिना सुरू होईल, मेचा संपूर्ण महिना आणि जूनचा महिना या काळात कशा पद्धतीने पाणी पुरवठा करावा, कारण मेच्या महिन्यात आपण जर बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात पाणी टंचाईला सा, सामना जो आहे तो महाराष्ट्रातील विविध भागांना करावा लागतो. त्यामुळे येत्या महिन्याभरासाठी नेमकी उपाययोजना काय करावी याचा आढावा देखील आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत करण घेतला जाऊ शकतो. त्यासोबत राज्याचं वाळू धोरण जे आहे ते मागील अनेक दिवसांपासून राज्यातील वाळू धोरण निश्चित करण्यासाठी चर्चा होत होती. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील सांगितलं होतं लवकरच राज्याचं वाळू धोरण जे आहे ते निश्चित केलं जाईल. त्यानुसार आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्याच्या वाळू धोरणाबाबत चर्चा होईल आणि नेमकं धोरण काय ठरवलं जाणार हे बघणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. करण.
नक्कीच सुशांत, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.